मी राहणार ढोरसांगीचा आहे. मी एक ऑटो चालक आहे. तरी शाळेतील मुलांना आणि रुग्णांना जाण्यासाठी रस्त्याची दुरावस्था होत आहे आणि पुलाच्या या रुंदीकरणामुळं, खोलीकरणामुळं पुलावरून पाणी जात आहे. रुग्णांना जाण्यासाठी येण्यासाठी, शाळेच्या मुलांना जाण्यासाठी येण्यासाठी प्रवास होत अडचण होत आहे. तरी लोकप्रशासनाने याच्याकडे पाहून पुलाची उंची वाढवून सहकार्य करावे.
मौजे ढोरसांगवी येथील सरपंच प्रतिनिधी बोलतो. माझ्या गावातील दोन्ही बाजूने जी पुलं आहेत त्या पुलांची उंची एकदम कमी आहे. त्या उंची कमी असल्यामुळं सततच्या होणाऱ्या पावसाळ्यामुळं दरवर्षी हा प्रॉब्लेम आहे. सतत होणाऱ्या पावसामुळं पुलावरून पाणी जात आहे आणि या पाणी जाण्यामुळं अनेक गावचा संपर्क तुटत आहे. तसंच गावातील जे गुरे ढोरे आहेत ते शेतामध्ये आहेत, त्यांना गावात येण्यासाठी नाही, ते शेतातच आहेत आणि रुग्णांना, शाळांना जाणाऱ्या मुलांना खूप मोठ्या प्रमाणात याची अडचण होत आहे. तरी माझी आपल्या न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाला व येथील लोकप्रतिनिधींना अशी विनंती आहे की यांनी तात्काळ या दोन्ही पुलाची उंची वाढवून गावकऱ्यांना सहकार्य करावं, ही नम्र विनंती.